तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा जाती जनगणना करून आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा म्हाड्याचे आमदार अभित पाटील यांनी मांडले लोकहिताचे अनेक प्रश्न एम आय डी सीचा लवकरच प्रश्न मार्गी लागणार म्हाडा शहराच्या पाणी प्रश्नाला पहिल्याच दिवशी घातला हात म्हाडा विधानसभा मतदारसंघामध्ये मागील तीस वर्षाची सत्ता उलटवून टाकत मतदारसंघात परिवर्तन घडवले आमदार पाटील यांनीही नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आक्रमकपणे विविध सामाजिक प्रश्न मांडत त्याची सोडवणूक होण्याच्या दृष्टीने तयारी ठेवली आहे माडा पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून विकासाचे विजन असणारे लोकप्रतिनिधी पाठवण्याचे काम विधानसभा निवडणुकीत मतदारांनी केले आहे यामुळेच आमदार अभिजित पाटील यांनी केवळ विकास आणि विकास यासाठीच आपली आमदारकी पणाला लावण्याचा निर्णय घेतला आहे बुधवारी झालेल्या नागपूर येथील पहिल्याच विधान भवनात भाषणात अगदी मुद्देसूतपणे आपल्या मतदारसंघातील विकासासह राज्यातील मराठा आरक्षण धनगर आरक्षण लिंगायत आरक्षण महादेव कोळी मुस्लिम यासाठी विविध जातीच्या आरक्षण संदर्भात योग्य मार्ग काढण्यासाठी राज्यात जातीनिहाय जनगणना करावून करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली मराठा आरक्षण प्रश्नाचे मागील अनेक दिवसांपासून मनोज रांगे पाटील यांच्या माध्यमातून आंदोलन केले जात आहे पंचवीस डिसेंबर रोजी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे परंतु या आंदोलनाच्या इशाराकडे सरकारने गांभीर्याने पाहिले नसून अभिभाषणात बाबतीत कसलाही भूमिका मांडली नसल्याने आमदार अभिजित पाटील यांनी सरकारवर थेट नाराजी व्यक्त केली आहे यामुळे आमदार अभिजित पाटील यांच्यामुळे सरकारला आरक्षण प्रश्नातील होणाऱ्या आंदोलन प्रश्नांची आठवण करून देण्याचं सुद्धा अभिजित पाटील यांनी केले यामुळे मराठा समाजाला दिलेल्या दिलेला, दिलेला शब्द पाळण्यासाठी आमदार अभिजित पाटील यांचा पहिल्या दिवसापासूनच पाठपुरावा सुरू असल्याचे स्पष्ट दिसत आहे म्हाडा मतदारसंघातील म्हाडा शहरामध्ये दहा दिवसातून पाणी मिळत आहे याबाबत उजनी धरण या म्हाडा तालुक्यात असूनही अशी वाईट अवस्था का असा प्रश्न मांडत हा पाणी प्रश्न सोडविण्याबाबत मागणी केली आहे सरकारने शहराबरोबरच ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी पावले उचलावीत उचलली पाहिजे याकरिता आपल्या मतदारसंघात असलेल्या मेंढापूर आणि मोडणी या ठिकाणी एमआयडीसी ला सुद्धा लवकरात लवकर मान्यता दिल्यास या भागाचा मोठा विकास होईल असेही सांगितले यासह विविध प्रश्नावर अभिजित पाटील यांनी आवाज उठवीत आपण म्हाडा मतदारसंघाला विकासाच्या दिशेने घेऊन जाऊ शकतो हे दाखवून दिले आहे नतमस्तक होऊन आज आत आलो तुकाराम महाराजांनी सांगितलंय की उजळावा आलो वाटा खरा खोटा निवाडा बोलविले बोलो धनी विठ्ठल सज्ञा या उक्तीप्रमाणे भविष्याच्या वाटा उजळवण्यासाठी महाराष्ट्राला प्रगतीच्या वाट्यावर नेण्यासाठी इथं सत्याची बाजू मांडण्यासाठी आलो मी आपल्या या निमित्तानं मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय आहेत मराठा आरक्षणावरती गेले कित्येक दिवस अजून देखील आंदोलनाची पंचवीस तारीख त्या ठिकाणी मनोजदा दारांगे पाटील साहेबांनी दिली तर त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करावी त्या ही अभिभाषणामध्ये नव्हती धनगर समाज लिंगायत समाज महादेव कुळी समाज मुस्लिम समाजाच्या जा आरक्षणाचा जातनिहाय जनगणना करून हा प्रश्न निकाली काढावा ज्या पद्धतीनं आज आपण वन ट्रिलियन आपली इकॉनॉमी करायच्या दृष्टीनं विचार करतोय परंतु श्रीमंत श्रीमंत होतोय आणि गरीब गरीब होतोय परंतु हा शहरीकरणासाठी सगळा मोठा वाटा उच उचलला जातोय परंतु ग्रामीण भागामध्ये आमच्या इथं मेंढापूर असेल मोडलीम असेल एम आय डी सीला प्रोत्साहन दिलं तर भविष्यातलं खूप मोठा वाटा होऊ शकतो माझ्या माडा शहराला माडा शहरामध्ये साहेब सगळ्यात मोठं उजनी धरण आहे परंतु माडा शहराला दहा दिवसाला एकदा पाणी येतं आहे तर ते पाण्याचं आपण त्या ठिकाणी नियोजन करावं दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब आहेत साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये दादा आपल्याला एम एस पी वाढवणं हा अत्यंत महत्वाचा विषय आहे आणि केंद्र सरकारकडे आपण पाठपुरावा करून एम एस पी वाढवून द्यावी तरच साखर कारखान्याच्या उसाच्या बिलाची